सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीगोंदा ते जामखेड महामार्गावर घायपतवाडी शेजारी शेळ्या राखणारा वयोवृद्ध बाजीराव दांडेकर यांना आढळगाव येथील कार चालकाने मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. विशेष म्हणजे दोन वाहनांच्या रस्त्यावर लागलेल्या रेसमध्ये वाहनांवर नियंत्रण न मिळवता आल्याने वृद्धाचा बळी गेला असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी म्हटलंय. सविस्तर वृत्त असं की श्रीगोंद्यातून MH 16 DM 7088 या कारने आढळगावच्या दिशेने जोराने चालताना श्रीगोंदा शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर घायपतवाडी शेजारील चालकाचे नियंत्रण सुटले आणि रस्त्याच्या बाजूला शेळ्या चारत असलेल्या बाजीराव दांडेकर या व्यक्तीला जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की वयोवृद्ध व्यक्ती जागीच गतप्राण झाले. आमदार रोहित पवार यांच्या पाठपुराव्याने कर्जत तालुक्यातील क्रीडा संकुलाच्या अंतिम मान्यतेसाठी महसूल मंत्रालयात आलेली फाईल प्रलंबित असताना ती मंजूर करण्याऐवजी आता या क्रीडा संकुलासाठीची जागा बदलण्याचा घाट विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी घातला. याबाबत आमदार रोहित पवार यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन जागा न बदलता प्रलंबित असलेली फाईल मंजूर करण्याची मागणी केली आहे. श्रीरामपूर शहरातील घरफोडीच्या गुन्ह्याची 48 तासाच्या आत उकल करून चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केलाय. दिनांक 9 ते 12 जून दरम्यान शहरातील वॉर्ड नंबर 2 जुने घरकुल परिसरातील रुकैया जब्बार शेख या राहत्या घराला कुलूप लावून लोणी येथे नातेवाईकांकडे गेल्या होत्या. रुकैया शेख या घरी नसल्याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या राहत्या घराच्या कडीकोंडा तोडून 2,04,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने रोख रकमेसह चोरून नेल्यात. या प्रसंगी गुन्हा दाखल करण्यात आला.
नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून 5 वाहनांसह कत्तलीसाठी नेली जात असलेली 42 गोवंशीय जनावरे ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेतलं असून दोघ जण पसार झाले. जनावरे व वाहनांसह पोलिसांनी 1,02,90,000चा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाने, संतोष लोढे, बिरप्पा करमल, ज्ञानेश्वर शिंदे, अतुल लोटके, संदीप दरंदले, सोमनाथ झांबरे, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, रवींद्र गुंसाळे व उमाकांत गावडे यांच्या पथकाने सोनई पोलीस स्टेशन हद्दीत 17 जून रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार घोडेगाव येथे छापा टाकत कारवाई केली आहे. रात्री उशिरापर्यंत हॉटेल सुरू ठेवण्यासाठी पाथर्डी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदाराने दरमहा हप्ता मागितल्याचा प्रकार उघडकीस आलाय. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रचलेल्या सापळ्यात पोलीस अंमलदार लक्ष्मण सुखदेव पोटे यास रंगेहात पकडण्यात आलं असून दुसरा पोलीस अंमलदार रामदास जयराम सोनवणे लाच रकमेसह पसार झाला. विशेष म्हणजे ही लाच सुरुवातीला पोलीस कोठडीत असलेल्या संशयित आरोपीला स्वीकारण्यास भाग पाडलं व त्यानंतर अंमलदार सोनवणे याच्याकडे देण्यास सांगितलं. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उत्तर नगर जिल्ह्याच्या विकासात मोठा हातभार असणाऱ्या भंडारदरा धरण पाणलोटात सोमवारी रात्री जोरदार पाऊस झाल्याने काल मंगळवारी सायंकाळी संपलेल्या 24 तासात 218 दशलक्ष घनफूट पाणी दाखल झालंय. पाणलोटातील चेरापुंजी असलेल्या घाटघर पास्तर रतनवाडी 4 इंच पावसाची नोंद झाली. गत 2 दिवसापासून पाणलोटात मान्सून पुन्हा सक्रिय झाल्याने अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या. डोंगरदऱ्या आणि रस्ते धुक्याने लेपाटून गेले आहेत. वातावरणात गारठा निर्माण झाल्याने धुन्याही पेटल्या आहेत. अशातच सोमवारी रात्री पावसाने जोर धरलाय. त्यामुळे डोंगर दऱ्यांमधील धबधबे जोमाने वाहू लागल्यात. ओढे नालेही जोरदार वाहू लागलेत. परिणामी भंडारदऱ्याचे खपाटीला गेलेले पोट हळूहळू वाढू लागलाय. काल सकाळी संपलेल्या 24 तासात धरणात नव्याने 218 दशलक्ष पाण्याची आवक झाली आहे.
राज्यात गाजलेल्या नगरच्या बहुचर्चित ट्रॅक्टर घोटाळ्यात दाखल गुन्ह्यात नगरच्या कोर्टात मंगळवारपासून सुनावणी सुरू झाली आहे. या प्रकरणी दाखल गुन्ह्यात मंगळवारी फिर्यादीसह तिघांची साक्ष नोंदवण्यात येणार होती. मात्र हे तिघे गैरहजर राहिल्याने न्यायालयाने पुढील सुनावणी 30 जूनला ठेवली आहे. दरम्यान नगर जिल्ह्यात 2006 ते 2007 या टंचाईच्या काळात नगर पातळीसह सर्व तालुक्यात कमी अधिक प्रमाणात टँकरच्या खेपा जादा दाखवून त्यानुसार डिझेलची जादाची बिले काढत हा घोटाळा करण्यात आला होता. जामखेड तालुक्यातील खर्डा खर्डा इंग्लिश स्कूल खर्डा विद्यालयाजवळ पिकअपमधून कत्तलीसाठी चालवलेल्या जनावरांची सुटका करण्यात आली. यावेळी 3000 रुपये किमतीची एक गाय, 25,000 रुपये किमतीचे 2 गोवंश जनावरे व 3 लाख रुपये किमतीचा पिकअप असा एकूण 4,10,000 मुद्देमाल खर्डा पोलिसांनी जप्त केला. जनावरांसाठी गिन्नी गवत तोडत असलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केलाय. शेजारीच असलेली पत्नी व मुलगी हिंमत करून शेतकऱ्याच्या दिशेने धावल्यात. त्यांनी आरडाओरडा करत बिबट्याला पिटाळवलंय. ही घटना उमरी बाळापूर शिवारातील करवाडी येथे मंगळवारी सकाळी घडली. जखमी शेतकऱ्यास घुलेवाडी येथे उपचारासाठी दाखल केलाय. तहसीलदारांनी अवैध वाळू वाहतूक करणारा डंपर जप्त करून तहसील कार्यालयात उभा केला होता. आरोपीने तहसील कार्यालयाचे गेट तोडून तो पळून नेला. प्रभारी तहसीलदार दीपक हरिभाऊ कारखिले यांच्या फिर्यादीवरून आरोपी तुकाराम विखे यांच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.